नमस्कार रसिक हो, आज आपण गर्भसंस्कार याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रसिक हो, गर्भसंस्कार हे असे शास्त्र आहे, असे ज्ञान आहे जे तुमच्या बाळाला, पर्यायाने संपूर्ण कुटुंबाला सर्वार्थाने संपन्न करण्यास समर्थ आहे. गर्भसंस्काराच्या मदतीने घराघरात बुद्धिमान, संपन्न, हसरं बालक जन्माला आले तर भावी पिढी यशाच्या उत्तुंग शिखरापर्यंत पोहोचेल यात शंका नाही. आयुर्वेदीय गर्भसंस्कार या पुस्तकामध्ये गर्भधारणेपूर्वी कोणती पूर्वतयारी करावी, गर्भावस्थेत गर्भवतीचा आहार कसा असावा, गर्भवतीने गरोदरपणात कोणती योगासने करावीत, प्रसूतीची पूर्वतयारी कशी करावी याबद्दल विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. तसेच डिलिव्हरीनंतर बाळंतिणीचा आहार काय असावा, तिची काळजी कशी घ्यावी, बाळाची काळजी कशी घ्यावी याबद्दल उत्तम माहिती या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळेल. बाळ हवे असे ठरवल्यापासून ते गर्भधारणा होऊन प्रसूती होणे, बाळाचा जन्म होऊन बाळ दोन वर्षांचे होईपर्यंत कोणती काळजी घ्यावी, काय करावे याबद्दल उपयुक्त अशी माहिती या पुस्तकात दिलेली आहे. गर्भसंस्काराचे महत्त्व जाणून घेण्यासाठी हे पुस्तक अवश्य वाचावे. आपल्या बाळावर चांगले सात्विक संस्कार करायचे असल्यास गर्भावस्थेपासूनच आपण प्रयत्न करू शकतो. मी प्रेग्नन्सीमध्ये चांगले विचार असणारी पुस्तके तर वाचतच होते, त्याचबरोबर अधिक स्ट्रक्चर्ड असे काहीतरी करावे वाटले. दरम्यान डॉक्टर सुप्रिया गुगळे मॅडम यांच्या तनुश्री गर्भसंस्कार वर्गाबद्दल मला माहिती मिळाली आणि चौकशी करून मी त्या गर्भसंस्कार वर्गाला प्रवेश घेतला. योगा, मुद्रा, गर्भावस्थेत काय खावे आणि कोणत्या गोष्टी खाऊ नयेत, सुतिका परिचर्या कशी असावी, प्रत्यक्ष प्रसव प्रक्रिया कशी असते, हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी जाताना बॅग कशी भरावी, बाळाची काळजी कशी घ्यावी, ब्रेस्ट फिडिंगची माहिती, तसेच बाळ सहा महिन्याचे झाल्यानंतर त्याला काय खाऊ घालावे त्याची माहिती, त्या रेसिपीज, सोळा संस्कार कोणते आणि त्याची माहिती, ब्रेन गेम्स या आणि अशा बऱ्याच गोष्टी गर्भसंस्कार वर्गादरम्यान मी शिकले. डॉक्टर सुप्रिया गुगळे मॅडम यांचा मृदू आणि प्रेमळ आवाजातील संवाद तर आयुष्यभर स्मरणात राहील. हे गर्भसंस्काराचे क्लासेस मी ऑनलाईन केले होते, काही वर्ग ऑफलाईनही घेतले गेले. तुम्हाला तुमचा प्रेग्नेन्सीचा प्रवास पॉझिटिव्ह, आनंददायी, सुकर करायचा असेल तर तुम्हीही या गर्भसंस्कार वर्गाला प्रवेश घेऊ शकता आणि माझ्याप्रमाणेच तुमचाही हा मातृत्वाचा प्रवास आनंददायी होईल याची मला खात्री आहे. डॉक्टर सुप्रिया गुगळे मॅडम यांचे गर्भसंस्कार वर्ग तसेच तनुश्री ब्राह्ममुहूर्त ही शास्त्रोक्त परिवर्तनशील शृंखला मी जॉईन केली होती. त्या वर्गांदरम्यान शिकलेल्या गोष्टींचा मला खूप फायदा होत आहे. तुम्हाला या गर्भसंस्कार वर्गाबद्दल किंवा ब्राह्ममुहूर्त शृंखलेबद्दल माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, तुम्ही चौकशी करून माहिती मिळवू शकता.